नवऱ्याच्या मित्रांनी लग्न पार पडताच उत्साहाच्या भरात नवरीच्या अंगावर स्नो स्प्रे मारला. आता तुम्ही म्हणाल यात विशेष काय, कारण स्नो स्प्रे मारणं सध्या ट्रेंडमध्ये आहे. पण मित्रांनी इतका स्नो स्प्रे मारला की नवरीचा अक्षरशः मेकअपच उतरला. खरंच हा व्हिडिओ पाहून डोक्याला हात लावाल अशी अवस्था होतीये. हा व्हिडिओ इरफान रेझा 2 या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नवरा नवरीला मित्रमंडळींनी घेरलंय आणि सगळ्यांनी मिळून दोघांवर जणू स्नो स्प्रेचा पाऊसच पाडला आहे. गंमत म्हणजे नवरदेवानं थोडीशी चलाकी दाखवत हळूच मागे सरकण्याचा प्रयत्न केला. परिणामी स्प्रेच्या तडाख्यात नवरी आणि तिच्या बहिणी सापडल्या. तिघीवर इतका स्नो स्प्रे मारण्यात आला की नवरी अक्षरशः स्नोमॅनसारखी दिसू लागली. हा व्हिडिओ आतापर्यंत 5 कोटी 67 लाखांहून अधिक वेळा पाहिला गेलाय. शिवाय अनेक नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया देत नवरीची फिरकी घेतली आहे. कुणी म्हणत आहे असे मित्र असण्यापेक्षा शत्रू बरे, तर कुणी म्हणत आहे मेकअपचा बँड वाजवला. असं हे अजब लग्न तुम्हाला कसं वाटलं? तुमच्या प्रतिक्रिया तुम्हीही नक्की द्या.